अरे मोत्याचा लावला रे मोत्याचा लावला. म्हणून काय म्हणते?
हा.
घोडा दादा ठाण्याचा सोडला.
घोडा गंगेवर नेला.
घोडा न्हाणला धुनला.
नाला नाला धुनला.
म्हणून जिन दादा मोत्याचा लावला.
हो.
वरते देव स्वार झाला, घोडा उडवत चालला.
कुठे गेला घोडा?
गेला घोडा काशी या खंडाला.
हा?
गेला भैरवाच्या वाड्याला.
काय होते हो?
म्हणून दादा, त्या काशी खंडामध्ये जाता बरोबर राम राम हो दादा, राम राम.
हा. राम राम, राम राम.
का हो? तुम्हाला बाया आणि माणसं ओळखू येत नाही का?
मी काय म्हणतो तुम्हाला?
हा.
तुम्ही कुठे आहे? कोण कुठले आहे तुम्ही, काय आहे?
मी गांग्यातला आहे.
हा?
पण तुम्हाला बाया आणि माणसं ओळखू येत नाही का?
ते पुढचं आहे. आता मी म्हणतो तुझ्या ध्यान ठेवजा.
हा.
तुम्ही हाय तरी महाराज, हाय तरी कोण? मी भैरवाची अस्तुरी बोलतो.
हा?
आता भैरवनाथाले 6 महिन्याची झोप लागेल आहे.
ऐकलं का बाई व बाई, बाई?
हा, हा.
तू पातळ कोण्या रंगाचं नेशेल आहे?
मी का?
हा?
दिसत नाही का?
पांढऱ्या रंगाचं नेशेल आहे.
हो.
मला वाटलं माझा भाऊ उभा भैरव दादा, म्हणून मी राम राम केला.
असं आहे का?
मग म्हणून दादा.
मा भाऊ कुठे आहे?
तुमच्या भावाले 6 महिन्याची झोप आहे.
हा?
हो.
नाही बाबा.
जाग्याचे गेले दिवस आणि झोपीचे आले.
जागेचे गेले, आता झोपीचे आले का?
झोपीचे दिवस आले.
जागेचे कधी येतील?
जाग्याचे अजून लय टाइम आहे.
हा?
हा?
नाही, पण असं व्हायला नाही पाहिजे महाराज, वास्तविक पाहता.
तुम्हाला माहित नाही का?
हा.
या खंडोबा देवान हो दादा.
हा.
या भवानीची दादा ड्युटी नेली.
हा.
आता ड्युटी नेली, चाट मारली की मी संध्याकाळ तुमची वापस आणून देतो.
हा.
हा? ते बघ. मग संध्याकाळ झाली नाही का? संध्याकाळ झाली नाही काय?
रात्र झाली.
सकाळ होईल का?
पण ऐकलं का?
हा.
सकाळ सकाळ पाहू.
यानं 3 दिवसाचा करार केला, तर ते 3 दिवस कोणते आहे?
हा.
पहिले कोणता झाला?
कोणता झाला बरं हो?
पहिले झाला सत्ययुग.
हा.
दुसरा झाला व्यापार.
कलियुग. व्यापार.
हा?
बापा बापा.
आणि तिसरा हा आणि चौथा लागला का?
कलियुग.
नाही.
3 दिवस झाले काय?
नाही.
मग ड्युटी वापस आणून काय?
नाही. बरोबर आहे.
ड्युटी वापस येऊ शकत नाही. ज्या बाबतीत हरभऱ्याच्या झाडाखाली माणूस बशील, त्या बाबतीत ड्युटी वापस येईल.
या बाबतीत हा, बरोबर.
हा? बराबर.
पण बसीन काय माणूस?
हा?
बसीन.
बसणारच आहे, चाललेच लहान लहान हो. बशीन नाही तर काय का?
एवढा कुठे आता? हाय काय एवढा रे?
पहिले एसटीन हात फिरेल माणूस, आता ऑटो फिरायला जात नाही ऑटो.
<laughs>
हा? किती फरक पडला हो बुवा, किती फरक पडला.
सांगा बरं.
म्हणून दादा पुढे काय म्हणते बरं?
हा. काय म्हणते बरं हो?
म्हणून तुमच्या भावाला 6 महिन्याची झोप लागली.
मी काय म्हणतो का
हो? पण ऐकलं का?
मला हा.
तुम्ही तुमच्या संसारामध्ये गुंग झाले.
मी काय म्हणतो तुम्हाला, मी माझं ऐकलंच नाही.
हा, तुमचं ऐकत नाही, तुम्ही मा ऐकून घ्या, का सरळ चालते मा.
असं का?
हा बर.
तुमचं ऐकायचं काम नाही मला.
तुमचं ऐकायचं काम नाही, तुम्ही त्याचं ऐकून घ्या.
बर सांगा.
हा, मग तुमचं काळजी सांगा काय सांगायचं आहे ते.
हा
तुम्ही ऐकून तर घ्या ते काय म्हणतात तर.
ते तुमचं मला फरक आहे.
हा हा सांगा.
हा,
म्हणून तुम्ही तुमच्या संसारात गुंग झाले
हा.
आणि तुम्ही काय करून राहिले?
आणि माझी काही चिंता नाही हो देवा तुम्हाले.
काय झालं तरी काय मारतो तू?
हा,
ते डबडे करून राहिले, आता काय चिंता आहे
सांग.
निंदा दादा आपल्याले दादा
तुमची?
हा
पाठीमागे आणा लावून घ्यायचा.
काय
हा?
पाठीमागे आणा.
अरे वा.
पाठीमागे आणा. आता तर काय आणणार का?
लावून घ्या आता.
म्हणजे कोणतं भेटते, सर्व भेटते भाऊ. आता काय
तसं नाही हो, कंट्रोल भेटी सर्व भेटी,
मग
हं.
पण पाठीमागे आणा पाहिजे.
मला तीन प्रकारचे जोडे पाहिजे, जोडा पाहिजे.
अरे दादा मला दादा जोडा पाहिजे.
अरे जोडे तीन प्रकारचे आहे ना महाराज, सांगा तुम्ही, मला माहिती नाही भाऊ.
ते जोडे कोणते आहे? हा, पहिले हाय दादा पायातला जोडा, दुसरा हाय दादा धोतर जोडा, तिसरा हाय अस्तोरी पुरुषाचा जोडा रे.
भाऊ सांगा. हा हा जोडा रे.
पण आपल्याला अस्तुरी पुरुषाचा डोळा पाहिजे.
मी काय म्हणतो भाऊ तुम्हाला?
सांगा.
मी 2 वर्ष हिंडलो नाही.
हा.
मा घरची बाय आता बायचाच काय बायाला हातीच राहा.
हा.
माणसाचं काहीच राहिलं नाही भाऊ.
नाही बुवा, नाही.
लग्नाले बाई पुढे माणूस कुठे, मी काही हिंडलो नाही.
हा. हा.
तुम्ही आता घरी आले तसे चालले जा, पुढच्या वर्षी पाहिन.
पुढच्या वर्षी.
हो.
असं काय? हे बा राजा.
6 महिने याले लागतात असलो.
आणि 6 महिने जायला लागता.
12 महिना विषय गेला भाऊ.
असं.
हो.
म्हणून दादा, तुम्ही म्हणता महाबर, मी म्हणतो माझं बर.
भाऊ, मी काय म्हणतो तुम्हाला?
हे ऐकून घ्या.
हो, हो.
तुम्ही म्हणता महाबर, मी म्हणतो महाबर. हा, आमच्या गावामध्ये तीन तीन मजली बांधले घर. तीन तीन मजली बांधले घर, पण झालं हाय बायकोच्या हाती दोर. पैसे येतात तिच्याच खात्यावर. पैसे येतात तिच्याच खात्यावर. किती माणसाचा झाला घोर.
किती माणसाचा झाला
किती माणसाचा झाला घोर. 35-35 वर्षाचे झाले पोर. गळ्यात नाही ना पडत हार. गळ्यात नाही पडत हार. अलग कॅमेरे लावले, अलग कॅमेरे लावले, कॅमेरे लावले, अलग कॅमेरे लावले, पण चोऱ्या करून राहिले चोर. चोऱ्या करून राहिले चोर. तुम्ही जाऊ नका हाशावर.
तुम्ही जाऊ नका हाशावर हो.
तुम्ही जाऊ नका हाशावर.
तुम्ही जाऊ नका हाशावर हो, तुम्ही जाऊ नका हाशावर.
आपल्याला जाणं आहे बाशावर. बाशावर.
व्हिडिओ चालू आहे ना. हे पाय ना. 8 मिनिट झाले, 8 चालू.
तो जेव्हा बोल
दादा.
जेव्हा बोल
थांब ना रे.
जेव्हा बोल भैरवाची असली माता जोगेश्वरी.